भाजप म्हणजे पळपुटे रणछोडदास असल्याचा हल्लाबोल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केला आहे. देशातील कोणत्याही साहसी लढ्यात भाजपचा सहभाग नसल्याचा आरोपही संजय राऊत यांनी केलेला आहे. संजय राऊतांची पत्रकार परिषद झाली आणि यावेळेस त्यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
मी काल म्हटले पळपुटे, हे रणछोडदासाचे पळपुटे. इतिहास त्यांनी भारतीय जनता पक्षाचाच पाहायला पाहिजे. शिवसेना या आंदोलनात कुठे होती? भारतीय जनता पक्षाचे तेव्हाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट काय आहे त्यावेळेला, की बाबरी पाडण्याचं कृत्य हे शिवसैनिकांनी केलं आहे, भाजपने केलेलं नाही. हे अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट आहे. यांची मानसिक स्थिती ठीक नाहीये. 2014
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नंतर जन्माला आलेली बालकं आहेत, त्यांना आधीचा भारत, आधीचा इतिहास, आधीचा संघर्ष या देशातला माहीत नाही. यांचं नाव महाराष्ट्रात लढ्यात योगदान, यांचं नाव मुंबईचं लढ्यात योगदान, यांचं नाव 92 साली मुंबईचा इतका मोठा संघर्ष झाला हिंदू वाचवण्याचा, ना त्यांचं ह्यांच्यामध्ये योगदान. स्वातंत्र्य लढ्यात ते कुठे औषधाला दिसत नाहीयेत. कुठे आहेत हे? लढण्याच्या कोणत्या प्रक्रियेमध्ये आणि मैदानावर हे आहेत त्यांनी सांगावं आणि मग लोणची पापड विकत बसावं.